अरण येथील रणदिवे वस्तीवरील श्री राम भक्त गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी आवर्जून उपस्थित असलेले या भागातील माजी पंचायत समिती सदस्य व आमचे मित्र आदरणीय उदयदादा माने, माझ्या समवेत आलेले टेंभुर्णीचे युवा इंजिनियर अजय देशमुख, या अरण येथील सातत्यानं सामाजिक उपक्रमात आत्ताच उदयदादांनी सांगितलं की हिरारीनं सहभाग असलेले अरण ग्रामपंचायतीचे मेंबर सावतानाना, उपस्थित सर्व रणदिवे वस्तीवरील, घाडगे वस्तीवरील सर्व प्रतिष्ठित शेतकरी बांधव, महिला बंधू भगिनी आणि बालमित्र, आज मला अनिलरावने ज्यावेळेस यादी वाचत होते आणि या गणपतीला आल्यानंतर काय सिद्ध प्राप्त होते हे ज्यावेळेस मी यादी वाचताना ऐकलं, त्यावेळेसच अनिलराव त्याच्या अगोदर आरती करत असताना मी या गणपतीला एक मनोमन साकडं मागितलं होतं की आज मी या गणपतीची आरती करतोय, आरती करत असताना मला शेतकरी प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त बळ दे, ही भूमिका मी गणपती समोर मांडली. आणि त्याच अनुषंगाने ज्यावेळेस अनिलराव यादी वाचायला लागल्यानंतर मलाही वाटलं की जे जे अधिकारी आज घडलेले आहेत या सगळ्या अरण परिसरातील किंवा रणदिवे कुटुंबातील या अधिकाऱ्यांनी, रणदिवे घाडगे कुटुंबातील या अधिकाऱ्यांनी सुद्धा या गणपतीची स्थापना करून मनोभावे पूजा अर्चा केली, म्हणूनच ते सुद्धा आज चांगल्या पद्धतीनं सर्व्हिसला लागले. एक आदर्श अधिकारी म्हणून या गावाची ओळख तयार झालेली आहे. आणि याचा परिपाठ या सगळ्या नवीन आज जे मंडळाचे हे सगळे लहान हायस्कूलला असणारे सगळे विद्यार्थी आहेत यांनी हा ध्यास घ्यावा, हा त्यांनी सुद्धा आता तो कित्ता गिरवावा या उद्देशाने सगळ्या मंडळाच्या ज्येष्ठ जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्यांची धडपड ही सगळ्यात महत्वाची आहे. मी पहिल्यांदा त्या दोन विद्यार्थ्यांना धन्यवाद देईल, यश आणि ओम, की त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं स्कॉलरशिपमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं क्रमांक मिळवले आणि त्यांचा सत्कार करायचं भाग्य आज आमच्या हस्ते त्यांचं लाभलेलं आहे. शेवटी महत्वाचं आहे की क्रमांक मिळवला तर प्रत्येकाला वाटतं की आपला कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. आणि सन्मान का करायचा असतो की त्याच्या पाठीवर जर कौतुकाची थाप टाकली तर त्याला आणखी अभ्यासात त्याला उत्तेजना मिळते, तो प्रवृत्त होतो. आणि त्याच माध्यमातून आज त्या दोन्ही विद्यार्थ्यांचं सुद्धा मी अभिनंदन करेल. खरं तर या कार्यक्रमासाठी अनिल रावने
किक बॉक्सिंग मध्ये अनिलचा पोरगा आलेला.
तो आहे का, आलाय का?
आलाय.
बर, किक बॉक्सिंग मध्ये सुद्धा
पाठव त्याला इकडं.
जो विद्यार्थी आता क्रमांक मिळवलेला आहे त्याचाही सत्कार आम्ही आता या निमित्ताने करतोय की शेवटी स्पोर्ट मध्ये सुद्धा सगळी मुलं चांगल्या पद्धतीनं चमकले जातात.
त्याचं नाव केलंय सर ते.
राष्ट्रीय पातळीवर त्याची सुद्धा निवड झालेली आहे. या बाबतीत सुद्धा त्याही विद्यार्थ्याचा आता आमच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे.
दोन्ही बी घेतले का नाही?
शेवटी सत्कार करायचा की पाठीवर थाप टाकली तर त्यांनाही अधिकची प्रेरणा मिळते, त्यामुळे ते सत्कार करायचा. आणि याच माध्यमातून या मंडळाचं आता असं म्हणायला हरकत नाही की नवसाला पावणारा गणपती या माध्यमातून आज ह्या गणेशाची सगळ्यांनी स्तुती केलेली आहे. आणि खरंच इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांचं चांगले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सर्वांना बरोबर घेऊन मलाही चांगल्या पद्धतीनं ताकद मिळावी त्या अनुषंगाने आम्ही मनोभावे आज ही आरती केली. आता या वस्तीवरील हे सगळे महिला मंडळ इथं उपस्थित आहेत, सगळे मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचंही खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. की गणपतीच्या त्या 10 दिवसामध्ये कार्यक्रम होत असताना प्रत्येक कुटुंबाला सार्वजनिक गणेशोत्सव जिथं झालेला असतो किंवा बसवलेला असतो तिथं प्रत्येक कुटुंबाची ओढ त्या गणपती बरोबर लागलेली असते की आपल्याला घरातून लवकर उरकायचंय आणि आपल्याला गणपतीच्या आरतीसाठी जायचंय. ह्या महिला वर्गांमध्ये सुद्धा हे सगळेजण एकत्रित ज्यावेळेस येतात त्यावेळेस संघटन किंवा प्रत्येकाच्या विचाराची देवाणघेवाण जर चांगल्या विचाराची कुठं होत असेल तर ह्या वेगवेगळ्या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून. आणि अशाच पद्धतीनं आज उत्स्फूर्तपणे या वस्तीवरील सगळ्या महिला मान्यवर इथं उपस्थित झाल्या, त्याबद्दलही मला त्यांचं कौतुक करावंसं थोडं वाटतं. आणि त्याच माध्यमातून आज मला अनिलरावने आवर्जून बोलवलंय. आता का बोलवलं ह्याच्या बाबतीतला थोडासा इतिहासाला स्पर्श करून मागोवा करून मी माझं मनोगत संपवणार आहे. की तुम्हाला बघितलं की आरण भागातले काही शेतकऱ्यांनी पाठीमागच्या वर्षी सहकार शिरोमणी साखर कारखाना जो भाळवणीचा आहे त्या कारखान्याला ऊस घातलेला होता आणि डिसेंबर जानेवारीमध्ये ज्यांचे ऊस गेलते त्या ऊसाचे पेमेंट काय त्या चेअरमनने केलेलं नव्हतं. आणि मी स्वतः ऊस दर नियंत्रण समितीवर मी काम करतो. एक शासनाची कमिटी आहे की शेतकरी प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्या ऊस व्यवसायातल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी एक कमिटी आहे आणि त्या कमिटीवर मी स्वतः आहे. मी सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली मी जरी काम करत असलो तरी त्या ऊस दर नियंत्रण समितीवर मी सदस्य म्हणून आहे. आणि अशा माध्यमातून आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या ज्या कारखान्यांनी ऊस बिलं दिलेली नाहीत त्या कारखान्यांकडून शेतकऱ्यांना ऊसाची बिलं मिळवून द्यायचा हा कुठेतरी मलाही सारखं सातत्यानं वाटत होतं. नेमकं या वर्षी सगळ्यात जास्त सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे तटवलेले होते, दिलेले नव्हते. आणि त्याच माध्यमातून मी पहिल्यांदा भैरवनाथ शुगर साखर कारखाना जे आलेगावचा आहे, त्या आलेगावच्या साखर कारखान्याने आम्ही ऊसाची बिलं ऑलरेडी दिलेले आहेत असं सरकारकडे सांगितलेलं होतं. म्हणजे साखर आयुक्तांना तो तसा रिपोर्ट दिलता, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पैसेच दिलेले नव्हते. असे जवळजवळ 9 कोटी रुपये त्या शेतकऱ्यांचे आम्ही लढा उभा केला आणि त्या लढ्याच्या माध्यमातून त्यावेळेस मिळवून दिले. ही बातमी आरणकरांच्या कानावर पडली. शेंडगे सर स्वतः मला सरांचा सुद्धा स्वतःहून फोन आला की सर तुम्ही जसं भैरवनाथला पैसे मिळवून दिलं तसं आम्ही सुद्धा 6-7 महिने झालं एका विवंचनेत आणि त्या कारखान्याकडनं आम्हाला पैसे मिळाले नाहीत. मग सरांना सांगितलं बाबा सगळी कंपनी एकत्रित या आणि असं असं टेंभुर्णीला एक मिटिंग आहे, उदयदादा स्वतः त्या मिटिंगला होते. आम्ही सगळे शेतकरी घेऊन त्या मिटिंगला आलो आणि त्या मिटिंगमध्ये माझ्या लक्षात आलं की आरण परिसरातल्या ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे आज 7 महिने झालं त्या कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी दिलेले नाहीत. आणि मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर शेवटी प्रत्येक शेतकऱ्याचं कौटुंबिक काय व्यथा आहे त्या ह्या ज्यावेळेस अनिलनी तिथं मांडल्या त्यावेळेस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की अनिलनी अशा पद्धतीने व्यथा मांडल्या की त्यांची दोन्ही मुलं आज इंजिनिअरिंगच्या शिक्षणाला येते. कुटुंबात काय नसतंय की शेवटी पैसे हाच फॅक्टर महत्वाचा आहे आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाची फी भरायला सुद्धा त्याच्याकडे पैसे नाहीत. आणि अनिलकड त्या मीडियाने मोबाईल त्यांच्या समोर धरला आणि बाईट द्यायला लावली, काय तुम्हाला बाईट द्यायची ते द्या. त्यावेळेस अनिलरावनी काय डोक्यात बघा, शेतकरी किती हुशार असतो की कोण कोणाचं नेतृत्व मानतं हे सगळ्या शेतकऱ्यांना माहित असतं. अनिलरावला नक्की माहित होतं की कल्याण काळे हे अजितदादांचं नेतृत्व मानतात, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व मानतात. मग अनिलरावनी कल्याण काळेंना सज्जड दम दिला नाही, अगोदर उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं की अजितदादा तुमचे जे पदाधिकारी आहेत, चेलेचे पाटे आहेत, ते इथं कारखान्याचे आमचे 7-7 महिने झालं बिल द्यायला तयार नाही. आणि ती क्लिप एवढी व्हायरल झाली की हजारो लोकांनी ती क्लिप बघितली आणि ऐकली सुद्धा. त्याचा परिणाम असा झाला की कल्याणराव काळेंच्या कारखाना आणि त्यांचे जे सगळे संचालक मंडळ आहेत त्यांच्याकडून सुद्धा मला त्या दरम्यानच्या काळात फोन आले, अहो अशी कुठं क्लिप फिरवत असते का, आमच्या नेत्यांवर एवढी मोठी टीका केली आणि ती क्लिप कशासाठी फिरवली. मी म्हणलं शेवटी शेतकऱ्यांचं काय दुखणं आहे, शेतकऱ्यांच्या काय वेदना आहे त्या ह्या सुद्धा वरच्या वरिष्ठ पातळीवर माहीत झाल्या पाहिजे त्या. आणि त्या माध्यमातून मला कल्याणराव काळे साहेबांनी फोन करून सांगितलं की मी 10 दिवसात पेमेंट देतोय आणि त्याची अनुभूती सगळ्यांना तुम्हाला आली की 10 दिवसात कल्याणराव काळे चेअरमननी लक्ष्मीच्या अगोदर, मी पुन्हा क्लिप सुद्धा एक व्हायरल केली की लक्ष्मीच्या अगोदर आम्हाला पैसे मिळावतं.
आणि त्या माध्यमातून या आरणमध्ये जवळजवळ 45 ते 46 लाख रुपये त्या थकीत कारखान्याचं ऊस बिल सगळ्यांना मिळालं. शेवटी हे आपण एक लढा उभा केला आणि त्याचं फलित या दृष्टीनं मिळालेलं आहे. त्यामुळं माझं नेहमी सातत्याने एक भूमिका आहे की गावगाड्यातल्या राजकारणात इतकं आपण घडून कधी जायचं नाही की आपल्यावर अन्याय जरी झाला तरी आपण गप बसतो. 7 महिने झाला आपण सगळेजण मिळून गप बसलो. ही जर मागच्या 3 महिन्यापूर्वी जर गोष्ट लक्षात आली असती त्या त्यावेळेस सुद्धा आपण पैसे मिळवून दिला असतं. पण शेतकऱ्याला वाटतं की कुठं तक्रारी सांगायच्या, कुणाला सांगायचं, या बाबतीत सुद्धा शेतकरी सारखा मनाने खचलेला आहे आणि त्याला कुठेतरी उभारी द्यायचं काम सध्या मी प्रामाणिकपणे काम करतोय की मी स्वतः आमचं उजनी धरण माझं गाव आहे, उजनीवरनं मोडलिमला मी 96 पासून तिथं राज्यशास्त्र या विषयाचा सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून मी काम करतोय. आता या जे अनिलरावने जी नावं घेतली, अनुराधा पाटील असेल, अतुल पाटील असेल, हे आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत, पदवीधर. लक्ष्मण पाटलांची सुद्धा आम्ही बघितलं की खूप गरीब परिस्थिती होती त्यांची. ती मुलगी ज्यावेळेस आमच्याकडे कॉलेजला आली, इथं खरं तर आर्चरीचा गेम हरिदास रणदिवे सर फाउंडर आहेत त्याचे. रणदिवे सरांनी आरणमध्ये आर्चरी गेम चालू केला आणि तिथून पुढं पुन्हा उदयदादा मानेंच्या ग्राउंडवर वगैरे आर्चरीचे सगळे क्लासेस व्हायला लागले आणि त्या माध्यमातून अनुराधा पाटील आणि अतुल पाटील यांनी सुद्धा आमच्या कॉलेजकडून त्यांना चांगली खेळायची संधी मिळाली. राष्ट्रीय पातळीवर आमच्या विद्यापीठ सोलापूर विद्यापीठाकडून अनुराधा पाटीलला आणि अतुल पाटलांना सुवर्ण पदक मिळालं आणि तिथं 5% आरक्षणातून त्यांच्या ह्या निवडी झाल्या. ज्यावेळेस लक्ष्मण पाटील ह्या दोन्ही मुलांना ज्यावेळेस आमच्याकडे महाविद्यालयात घेऊन येत असायचे त्यावेळेस अनुराधा पाटलांना जे आर्चरीसाठी जो धनुष्यबाण आहे तो सुद्धा घेण्यासाठी त्यांची परिस्थिती नव्हती. त्यावेळेस आमच्या कॉलेजमधल्या सगळ्या प्राध्यापक मंडळींनी काही वर्गणी केली, संस्थेने काही पैसे त्यात टाकलं आणि त्यांचं काही पैसे असं मिळून आम्ही तिला ती बो आणि पूर्णपणे ती धनुष्यबाणाचं किट आम्ही त्यावेळेस घेऊन दिलं आणि त्या किटच्या ह्याच्यावर तिनं राष्ट्रीय पातळीवर विद्यापीठाला नामांकन मिळवून दिलं आणि त्या माध्यमातून त्या दोघाही बहीण भावांची PSI म्हणून निवड झाली. तसाच नवा रणदिवे सुद्धा मागच्याच मला वाटतं महिन्यात आज बृहन्मुंबई महाराष्ट्राला विक्रीकर अधिकारी म्हणून काय निवड झालेली आहे. बरेचसे सगळे अधिकारी हे सगळे सुद्धा, विठ्ठल भालेराव सुद्धा तो सुद्धा क्रीडा अधिकारी झाला, सचिन रणदिवे क्रीडा अधिकारी झाला. म्हणजे क्रीडा अधिकारी तर मला वाटतं आरणचे 5 का 6 क्रीडा अधिकारी झालेले आहेत. हे सगळे मंडळी आहेत, यांना प्रेरणा शेवटी याच गावातून याच वाड्या वस्त्यातील सगळ्या ह्या मोठ्या सगळ्या मंडळींकडून मिळाली. आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका आपण जर चांगलं शिकलं तरच आपण एक आदर्श भारताचा नागरिक होऊ शकतो. ही भूमिका ह्या नवीन पोरांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी शेवटी सगळ्या कुटुंबांचा प्रयत्न आणि त्यागच त्यांच्यासाठी मोलाचा दगड ठरतो. ही भूमिका या आरण आणि या वस्तीवरील सगळ्या मान्यवरांनी घेतलेली आहे. त्याबद्दल जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि याच माध्यमातून इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळेस ह्या शेतकरी चळवळीमध्ये मी काम करतोय त्या त्यावेळेस जिथं जिथं काही तुम्हाला सगळ्यांना कुठं प्रश्न येतील, सामाजिक प्रश्नासाठी, सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी एक पाऊल मी तुमच्या पुढे नक्कीच असणार आहे, एवढा तुम्हाला आज मी इथं शब्द देऊन जाणार आहे. कुठल्याही बाबतीत असू द्या, मी कुठल्या राजकारणाच्या बाबतीत कधीच मी कंगोरा लावून मी कधी काम करत नाही, जे येईल त्याचं काम करायचं. आजच तुम्हाला सांगतो की भैरवनाथ शुगरचं काम झालंय, कृषीराज ॲग्रो सर्व्हिस बोशाचा कारखाना आहे गणेश पाटलांचा, त्या सुद्धा कारखान्यांनी पैसे अद्यापर्यंत दिलेले नाही. जवळजवळ त्यांचे 2.5 कोटी रुपये देणं बाकी आहे. त्यांनी आज पुन्हा मी कलेक्टरांकडे मिटिंग लावली होती, त्या मिटिंगमधनं त्यांनी पुन्हा कलेक्टरांनी फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज जरी 1 तारखेला मी पैसे देणार होतो, पण माझा आणखी एक 15 दिवस मला वेळ द्या, मी 15 तारखेपर्यंत आम्ही पैसे देतोय. आम्ही तिथं सांगितलं की बाबा 15 तारखेला जर पैसे दिले नाहीत, मी सगळी हे शेतकऱ्यांची कुटुंब घेऊन आम्ही तुमच्या दारात येऊन तिथं बसणार आहे. शेवटी आंदोलनाचं शस्त्र किती जहरी शस्त्र आहे या बाबतीतला आज सुद्धा या महाराष्ट्रात नवे नवे आज देशात सुद्धा एक इतिहास रचला गेला. हे तुम्ही बघितलं, मनोज जरांगे पाटलांसारखं सर्वसामान्य नेतृत्व आज काय करू शकलं की मराठ्यांना सुद्धा आज ओबीसी संवर्गात कुणबी मराठा म्हणून आरक्षण मिळावं. शेवटी आज मराठा समाज सुद्धा एक गावगाड्यातील ठराविक एक 10-15 कुटुंबच मराठ्यांची सुद्धा सक्षम असू शकते, पण सर्वसामान्य जो मराठा आहे त्याच्याकडे बघायला कोण तयार नाही. म्हणजे प्रत्येक जण गोरगरिबीची आज परिसीमा गाठली आणि त्यांनाही कुठेतरी शाश्वत नोकरीची हमी असेल, शैक्षणिक आर्थिक दृष्ट्या त्यांना कुठेतरी मोबदला फायदा सरकारकडून मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन जरांगे पाटील आज गेले 5 दिवस झालं आपल्यासाठी सगळ्यांनी बघितलं, लाईव्ह रोज प्रत्येक जण बघत होता आणि त्यांनी आज सरकारला वाकवलं आणि शेवटी सरकारला शासन निर्णय काढावा लागला. एवढा मोठा इतिहास अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तिमत्वानेच दिलेला आहे. काय त्यांच्याकडे सुद्धा काय कुठल्या राजघराण्याची परंपरा नाही की बाबा खूप त्यांचे आजोबा पंजोबा काय राजकीय नेतृत्व होतं आणि म्हणून सर्वसामान्यांनी विश्वास ठेवला, असं काही नाही. शेवटी काम करत राहणाराला खूप मोठी संधी आहे, फक्त त्या कामामध्ये प्रामाणिकपणा असला पाहिजे आणि तोच प्रामाणिकपणा जरांगे पाटलांमध्ये आणि त्याच विचारांच्या वाटेवर मी सुद्धा कायमस्वरूपी चालत जायचा ध्यास घेतलेला आहे. जेवढे शक्य आहे तेवढं शेतकऱ्यांच्या अडीअडचणीचे प्रश्न सोडवायचे आणि त्यांना कुठेतरी आपण पाठबळ दिल्याची, त्यांनाही एक आधार वाटावा, ही भूमिका त्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहावी, ही भूमिका माझी असते. आणि त्याच माध्यमातून आणखी एक दुसरं सांगतो की मुख्यमंत्री सहायता निधीतून जे गोरगरीब कुटुंबातले रुग्ण आहेत, हॉस्पिटलमध्ये ज्यांना हृदय शस्त्रक्रिया, मेंदूची शस्त्रक्रिया, गुडघ्याची शस्त्रक्रिया आहे किंवा एखाद्याचा पाय मोडलेला आहे, त्याचा खुबा बदलायचा आहे, गोटा बदलायचा आहे किंवा कॅन्सरवरची शस्त्रक्रिया आहे, या शस्त्रक्रियेसाठी सुद्धा मी या माढा तालुक्यामध्ये 3 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मी असा गोरगरीब कुटुंबांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळवून दिलेला आहे. या बाबतीत सुद्धा मी आरणला सुद्धा मला वाटतं 2-3 प्रकरण मी आरणला सुद्धा अशाच गोरगरीब कुटुंबातले, ताकतुड्यांचं एक कुटुंब होतं, वसेकरांचं एक कुटुंब होतं की कॅन्सर झाला त्या कुटुंबात, मी तिथं येऊन त्यांच्या घरी त्यांना 1-1 लाख रुपयाचे मी मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून दिली. मग ही पण माझं काम आहे आणि त्या कामाचा दुवा म्हणून तुम्हाला सांगतो, मी जेवढे एवढ्या सगळ्या लोकांना मी पैसे मिळवून दिले त्याचाच एक उदाहरण जाता जाता थोडंसं लांबलं असलं तरी सांगायला हरकत नाही की मी अश्विन हॉस्पिटलला मागच्या 10 दिवसापूर्वी मी आमच्या आईला डॉक्टर परळे सरांनी सांगितलं होतं की तुमच्या आईची एन्जिओग्राफी करून घ्या, म्हणून मी हॉस्पिटलला घेऊन गेलतो. आणि त्याच दरम्यान एक बेंबड्याचं 32-33 वर्षाच्या युवकाला एकदम अटॅक आलेला आणि त्याला स्ट्रेचरवर पोर्च मधून घेऊन आलेलं बघितलं. आमच्या आईला आणखी नंबर लागायचा होता आणि त्या दरम्यानच त्या बेंबड्याच्या पेशंटला हार्ट अटॅक आलेला 32 वर्ष युवकाला. त्यावेळेस डॉक्टरांनी पटकन त्याला घेतला, आत घेतलं की त्याच्यावर त्यांनी बघितलं बीपी वगैरे त्याचा इतका हाय बीपी झालेला आणि डॉक्टरांनी लगेच त्याच्यावर ट्रीटमेंट केली आणि लक्षात आलं डॉक्टरांच्या की ह्याला हृदयविकाराचा झटका आलेला आणि त्याला स्पेस मेकर टाकावं लागेल. मग डॉक्टरांनी बाहेर आले, डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंबाला बोलवून घेतलं आणि त्यांना स्पेस मेकर टाकावं लागेल म्हणले, त्याला 3.5 लाख रुपये खर्च येतोय. आता ती तर कुटुंब तसं मोलमजुरी करणारं कुटुंब, दुधाच्या व्यवसायावर जगणारं कुटुंब आणि 3.5 लाख रुपये एका तासात आणि 4 तासात मिळणार कसं?
बस.
तरी त्यांनी 1-2 तासात सगळ्या पाहुण्या रावण्यांकडून काय 1.5-1.75 लाख रुपये गोळा करायची तरतूद केली आणि पेशंटचं ऑपरेशनला घेतलं. त्यावेळेस मी तिथं त्या पाहुण्या रावण्यांना बोलवून घेतलं की तुम्ही कुठला काय, तर ती म्हणले आम्ही बेंबड्याचं आहे. बेंबड्याचं म्हणल्यावर म्हणलं अरे आपल्याच मतदारसंघातले आपल्याच भागातले हे सगळे मंडळी आहे. मी म्हणलं हे मुख्यमंत्री सहायता निधीतून हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही गोळा करा, मी तुमच्या पेशंटला 2 दिवसात जेवढं माझ्याकडनं काय मदत करता येईल तेवढी मदत करतो. त्या पेशंटचं त्या दिवशी ऑपरेशन झालं, त्यांनी त्या 1.5 लाख रुपये त्या पाहुणे रावळ्यांनी दिले, तर त्याच्यावर डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि मी 2 दिवसांनी 1 लाख रुपये त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळवून दिला. कुठेही माझा काही संबंध नव्हता, ते मी आईला तपासायला गेलोय आणि पेशंट तिथं मला आपल्या बेंबड्याचं दिसलं. आणि त्याच्यानंतर 11 वाजता माझ्या आईला घेतलं गेलं दवाखान्यात एन्जिओग्राफी करायला. त्या दिवशी डॉक्टरांनी 3 एन्जिओग्राफी केल्या, 3 मधल्या 2 जणांना वॉल टाकायचं ऑपरेशन झाले. आणि माझ्या आईला ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस मला सुद्धा भीती वाटायची. शेवटी ऑपरेशनला घेतल्यानंतर कुठल्याही कुटुंबातल्या सगळ्यांना की प्रेशर असतंय सगळ्या गोष्टीत, पण सुदैवाने मी असा कुठेतरी कुणाचा तरी एक लाभांश असू शकतो ही गोष्ट माझ्या मनोमन खात्री पटली की मला डॉक्टरांनी एक अर्ध्या तासाने येऊन बाहेर सांगितलं की तुमच्या आईच्या हृदयाला काही सुद्धा झालेलं नाही, अतिशय चांगलं आणि ठणठणीत हृदय आहे.
तर कुठेतरी आपल्याला हा दुवा तिथं मिळाला, ह्याचा मला थोडासा चमत्कार तिथं झाला. म्हणजे या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांची सातत्यानं आपण केलेली कामं हीच आपल्याला कुठेतरी फळाला येतात, ह्याच्यावर सुद्धा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून सातत्यानं मी आपल्यासोबत कायमस्वरूपी राहील एवढंच मी आपणासमोर आशावाद व्यक्त करतो. आम्हाला इथं बोलवलं, आमचा सगळा मान सन्मान केला, त्याबद्दल श्रीराम गणेशोत्सव मंडळाच्या मी कायमस्वरूपी ऋणात राहील, त्यांचा मी आभार आहे. धन्यवाद.